नमस्कार मित्रांनो, आज आम्ही घेऊन आलो आहोत लक्ष्मी लाकूड कोळसा शेगडी. बारामती येथील अत्यंत उपयोगी आणि सुप्रसिद्ध शेगडी. गावातील आणि शहरातील लोकांसाठी रोजच्या उपयोगासाठी आणि इंधनाच्या बचतीसाठी सामान्य लोकांनाही आणि श्रीमंत लोकांनाही, मोठ्या हॉटेल आणि छोट्या हॉटेलांनाही परवडणारी अशी बारामतीची लक्ष्मी लाकूड कोळसा चार्जिंगवरती चालणारी शेगडी. ही शेगडी कमी लाकडात जास्त वेळ चालते आणि त्यासोबत 90% धूर होत नाही. त्यामुळे आपण शहरातसुद्धा फ्लॅटमध्ये वापरू शकतो. आरोग्यदायी पूर्वीच्या जुन्या पद्धतीचे रोजचे अत्यंत चवीचे पौष्टिक चुलीवरचे जेवण रोज घरी बनवू शकता, ते पण शहरातसुद्धा आणि गावातसुद्धा. त्याबरोबर अत्यंत कमी खर्चात म्हणजेच 80 ते 90% आपल्या रोजच्या गॅसच्या खर्चापासून आपण वाचवू शकतो. या शेगडीमध्ये आपण लाकूड, भुसा, मकेचे बुरकुंडे, शेणाच्या गवऱ्या, कोळसा यासारखे टाकाऊ साहित्य वापरू शकतो. शहरातील लोकांसाठी आमच्याकडे 50 किलो कटिंग केलेल्या लाकडाची बॅगसुद्धा उपलब्ध आहे किंवा ती तुम्हाला मिळेल. गावातील लोकांसाठी तर फुकटच लाकडांची सोय असते. त्यामुळे आपण गॅसच्या बचतीसोबत पैशाचीही बचत करू शकतो. या शेगडीमध्ये 1 किलो सरपणात 5 लोकांच्या कुटुंबाचा 2 ते 3 वेळेचा स्वयंपाक होतो. ही शेगडी एकदा चार्जिंग केली तर साधारण 20 तास म्हणजेच 8 दिवस चालते. 8 दिवस हे काही थोडे नव्हे. ह्या शेगडीला एका वर्षाची कंपनी वॉरंटी आहे आणि गॅसप्रमाणे स्फोट होण्याची भीतीही नाही. आज आपण गॅसचा हिशोब केला तर महिन्याला 1500 ते 2000 महिन्याचा खर्च होतो. आपण ह्या शेगडीची किंमत पाहिली तर फक्त आणि फक्त 2500, म्हणजे 1 ते 1.5 महिन्यात गॅसच्या खर्चात किंमत फिटते. त्यासोबत अत्यंत चवीचे आणि पौष्टिक चुलीवरचे जेवण आपल्याला रोज भेटते. चुलीवरच्या मटणाची तर चवच वेगळी. तर चला आजच ऑर्डर द्या आणि बुक करा आपल्या लक्ष्मी लाकूड कोळसा शेगडी. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपला ॲड्रेस पाठवा. संपूर्ण भारतात घरपोच डिलिव्हरीची सुविधा आहे. तसेच ही शेगडी आम्ही स्वतः बनवत असल्यामुळे संपूर्ण भारतात डिस्ट्रीब्युटर नेमने आहे. आणि हो, आजच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जरूर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन अगोदर पाहिजे असेल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.